श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजना लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने आपल्याला आधीच्या व्हिडिओंविषयी माहिती मिळेल आणि पुढील येणाऱ्या व्हिडिओंविषयी सबस्क्रिप्शन केल्याप्रमाणेच नोटिफिकेशन येईल. नोटिफिकेशन आल्यामुळे सुद्धा ती व्हिडिओ बघितल्यानंतर आपले ज्ञानवर्धन होईल. मागील भागामध्ये आपण माहिती घेतली की शुक्र एकोणीस मे दोन हजार चोवीसला बदलल्यानंतर मिथुन राशीच्या लोकांना काय फायदा होणार आहे. आता आपण माहिती घेऊ की कर्क लग्न अथवा कर्क राशीच्या जातकांना शुक्राच्या या भ्रमणाचा काय फायदा होणार आहे. एकोणीस मे पासून पुढील एक महिना शुक्र आपल्या स्वराशीत वृषभेत बसणार आहे. ज्या जातकांचे लग्न कर्क आहे म्हणजे कुंडलीच्या प्रथम स्थानात चार हा आकडा आहे, अथवा ज्यांची राशी कर्क आहे म्हणजेच कुंडलीत जिथे चंद्र बसला आहे तिथे चार आकडा आहे म्हणजे ज्यांची राशी कर्क आहे, तर अशा जातकांना या शुक्राच्या भ्रमणामुळे काय फळे मिळणार आहेत? तर कर्क लग्नाला आणि कर्क राशीला त्या ठिकाणी शुक्र चतुर्थेश आहे आणि तो लाभेश आहे. लाभेश लाभामधून जाणे हा पुष्कर योग आहे. पुष्कर योगामुळे धनाचे आगमन प्रचूर म्हणजे अत्यंत जास्त प्रमाणात होईल. तसेच तो चतुर्थेश आहे, सुखस्थानाचा अधिपती आहे, म्हणजेच जे कर्क लग्नाचे जातक हे आर्किटेक्चर आहेत अथवा सिव्हिल इंजिनियर आहेत अथवा कर्क लग्न आणि चंद्र शुक्राचा संबंध येत आहे, म्हणजे जे कर्क लग्नाचे जातक हे एंटरटेनमेंट विभागात, इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये अथवा परफ्यूम क्षेत्रामध्ये अथवा कॉस्मेटिक्समध्ये कार्यरत आहेत, अथवा शुक्राचा जो भाग आहे म्हणजे सौंदर्य प्रसाधनांचा व्यवसाय अथवा कलेचा व्यवसाय म्हणजे नृत्य, गायन, वादन या क्षेत्रामध्ये आहेत, अशा सगळ्याच लोकांना धनाचे आगमन उत्तम होईल. विशेष करून शुक्राचे हे भ्रमण वृषभेतून होणार आहे. वृषभ ही एक प्रकारे धनत्रिकोणातली राशी आहे जी व्यावसायिक आहे, म्हणजे शुक्राच्या अंडर जेवढे व्यवसाय येतात मग ते मगाशी म्हटल्याप्रमाणे फूड लाईन असेल, कॉस्मेटिक असेल, परफ्यूम असेल, इव्हेंट मॅनेजमेंट असेल, आर्किटेक्चर असेल, अशा सगळ्याच लोकांना त्या क्षेत्रामध्ये उत्तम प्रकारे धनाचे आगमन होताना दिसून येईल, धनाची अभिवृद्धी होईल. लाभेश लाभामधून जाताना मनोकामना, इच्छित कामना परिपूर्ण होतील. शुक्राची दृष्टी सातवी पंचमावर येणार आहे, म्हणजे कर्क लग्नाच्या जातकांना त्यांच्या प्रेमविवाहात जर अडचणीत असतील तर त्या ठिकाणी अडचणीतून मार्ग मिळून प्रेमविवाह होताना दिसून येतील. संततीबाबत सुद्धा त्या ठिकाणी उत्तम बातमी मिळेल, कारण तो लाभेश आहे. जरी पंचमाचा व्यय असला तरी तो लाभेशही आहे आणि तो लाभातून पंचमावरच दृष्टी देईल. शुक्र प्रणयाचा कारक आहे, त्यामुळे संततीबाबत उत्तम बातमी मिळेल, संतती सुद्धा प्राप्त होताना दिसून येईल. श्री शिवाय नमस्तुभ्यम.